नमस्कार, तुम्ही पाहताय जनता न्यूज. ज्येष्ठ नेते तथा सामाजिक चळवळीतील सदा अग्रेसर असणारे मंगरूळपीर येथील व्यक्तिमत्व शंकरदादा तायडे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर खंडूजी तायडे, किसनराव कटके, समाधान भगत, मंगरूळपीर, जिल्हा वाशिम. वाशिम जिल्ह्यातील जनतेचे प्रश्न व समस्या मांडणारे एकमेव जनतेचे लोकप्रिय न्यूज चॅनल जनता न्यूज. बातमी, जाहिरात व थेट मुलाखतीसाठी संपर्क chief editor Sandeep Kamble, nine one four six four three four two zero six, जिल्हा वाशिम. पहा सदैव जनता न्यूज.